आता या ठिकाणी वर्कचे प्रॉब्लेम्स आपल्याला पाहायचे आहेत. एला एक काम करण्यासाठी दहा दिवस, तेच काम बी पंधरा दिवसात पूर्ण करतो, तर दोघां मिळून ते काम किती दिवसात पूर्ण होईल? दोघांचं वर्क असेल तर डायरेक्ट शॉर्ट मेथडचा आपण विचार करू. दोघांचे काम त्यासाठी लागणारे दिवस बरोबर पहिली संख्या गुणाकारामध्ये दुसरी संख्या छेदामध्ये पहिली संख्या अधिक दुसरी संख्या. किमती भरा. एला दहा दिवस लागतात, बीला पंधरा दिवस लागतात, दोघांचा गुणाकार छेदात दोघांची बेरीज दहा अधिक पंधरा. गुणाकार करा किंवा तसंच ठेवलं तरी चालतं. दहा गुणिले पंधरा, छेदामध्ये बेरीज मात्र करावीच लागल पंचवीस. मग आता कॅल्क्युलेशन, वर खाली पाच न भाग जातो, पाच पाच पंचवीस, पाच त्रिक पंधरा, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, उत्तर आलं आपलं सहा. याचा अर्थ ए आणि बी या दोघां मिळून ते काम करण्यासाठी किती दिवस लागतील तर सहा दिवस लागतील. दोन, ए व बी दोघां मिळून एक काम दहा दिवसात पूर्ण करतात. एकटा ए ते काम पंधरा दिवसात पूर्ण करतो, तर एकट्या बी ला ते काम करण्यासाठी किती दिवस लागतील? आता एकट्यासाठी आपल्याला पाहिजे एकटा बी. एकट्याचं काम जर तुम्हाला विचारलेलं असेल तर या ठिकाणी सूत्र थोडं बदलतं. पहिली संख्या गुणाकारामध्ये दुसरी संख्या. मागच्या टाईपमध्ये सुद्धा गुणाकारच केलेला होता, पण तिथं दोघांचं वर्क असल्यामुळं आपण लिहिलं होतं पहिली संख्या अधिक दुसरी संख्या. या ठिकाणी एकट्याचं काम आहे म्हणून या ठिकाणी दोघांचा आपण काय घेऊ, फरक. पहिली संख्या वजा दुसरी संख्या घ्या किंवा दुसरी संख्या वजा पहिली संख्या घ्या, कोणत्याही संख्येतून कोणती संख्या आपल्याला वजा करता येईल. पहिली संख्या दहा गुणाकारामध्ये दुसरी संख्या पंधरा, या ठिकाणी पुन्हा दहा वजा पंधरा बरोबर. वरचा गुणाकार जर आपण केला तर दीडशे, छेदामध्ये वजा पाच, पाच न जर भागला तर पाच एक पाच, या ठिकाणी तीस वजा तीस. काम यामध्ये वजा आपल्याला येत नाही म्हणून वजा आपण कॅन्सल करून टाकू. याचा अर्थ एकट्या बी ला तेच काम करण्यासाठी किती दिवस लागतील तर तीस दिवस लागतील. वजा आलं असेल तर त्याला या ठिकाणी काय करायचं आपण सोडून द्यायचं. तीन, एबीसी अनुक्रमे एक काम दहा, वीस व तीस दिवसात पूर्ण करतात, तर तिघां मिळून ते काम किती दिवसामध्ये पूर्ण होईल? आता तिघां मिळून आपल्याला विचारलेलं आहे आणि तीन संख्या आहेत, मग या ठिकाणी तिघां मिळून काम असेल तर पहिली संख्या गुणाकारामध्ये दुसरी संख्या गुणाकारामध्ये तिसरी संख्या.
तीनही संख्यांचा गुणाकार. मागच्या गणितामध्ये दोन संख्या होत्या तर दोन संख्यांचा गुणाकार भागिले दोन संख्यांची बेरीज. तीन संख्या असतील, तिघ व्यक्ती असतील तर तिघांचा गुणाकार, पण छेदात तिघांची डायरेक्ट बेरीज करता येत नाही. खाली कसं करावं लागेल? पहिली संख्या गुणाकारात दुसरी, याचा अर्थ दहा गुणाकारामध्ये वीस अधिक दुसरी गुणिले तिसरी, याचा अर्थ वीस गुणाकारामध्ये तीस अधिक फर्स्ट अँड लास्टचा गुणाकार दहा गुणाकारामध्ये तीस, म्हणजेच दहा गुणिले वीस गुणिले तीस छेदात यांचा गुणाकार दोनशे अधिक यांचा गुणाकार सहाशे अधिक यांचा गुणाकार तीनशे. सगळ्यांची जर बेरीज केली तर सहाशे अधिक दोनशे आठशे आणि हे तीनशे झाले अकराशे. कॅन्सलेशन पहा, शून्य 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 कटलं, दाईन दोन्ही वीस, वीस त्रिक साठ, साठ भागिले अकरा एवढं असेल. किंवा याचा पूर्णांकयुक्त अपूर्णांकात आपल्याला काढता येतं. अकरानं जर साठला भागलं तर पाचचा भाग जातो, अकरा पाची पंचावन्न, बाकी उरले पाच ते अंशामध्ये असतात, खालचा अकरा खालीच. याचा अर्थ तिघां मिळून काम करण्यासाठी किती दिवस लागले तर पाच पूर्णांक पाच छेदामध्ये अकरा एवढे दिवस लागलेत. परंतु आता ही मेथड आपली गुणाकार पद्धतीने पाहिलाय, काही लोकांना गुणाकार जड जातो. लसावी पद्धतीचा वापर यापेक्षा सिंपल होऊन जाईल. तर दुसरी शॉर्ट किंवा आपण त्याला म्हणू लसावी पद्धत. आता लसावी पद्धती करता या ठिकाणी संख्या तीन आहेत, दहा, वीस आणि तीस. घेताना प्रत्येकाचं एका दिवसाचं काम that is एक छेदात दहा अधिक एक छेदामध्ये वीस अधिक एक छेदामध्ये तीस छेदात दहा वीस तीसचा लसावी काढा. दहा वीस तीसचा लसावी जर काढला तर लसावी येतो आपला साठ. छेदामध्ये साठ येण्याकरता याला सहाने गुणा, खाली जर सहाने गुणलं तर वर पण सहानेच गुणावं लागतं, म्हणजे सहा एक सहा. या ठिकाणी साठ आणावं लागतं तर याला तीन न जर गुणलं तर साठ येईल, मग याला पण तीन न गुणा तीन एक तीन, याला पण दोन न गुणा दोन. मग आता फायनल कॅल्क्युलेशन, सहा तीन नऊ आणि दोन अकरा, अकरा छेदामध्ये साठ आलेलं आहे. जसं दहा होता तर एक छेदात दहा, वीस होतं तर एक छेदात वीस, तीस होतं तर एक छेदात तीस असं केलं आहे. याला पुन्हा व्यस्त करा, बरोबर साठ बरोबर साठ छेदामध्ये अकरा, एवढंच उत्तर आपलं आलं होतं साठ छेदामध्ये अकरा. याचं रूपांतर जर केलं तर पुन्हा तुम्हाला भेटेल पाच पूर्णांक पाच छेदामध्ये अकरा दिवस. ही झाली लसावी पद्धत, ही झाली आपली गुणाकार पद्धत. नंबर चार, ए व बी दोघां मिळून एक काम दहा दिवसात पूर्ण करतात.
बी व सी बारा दिवस, सी व ए पंधरा दिवस, तर तिघां मिळून ते काम किती दिवसात पूर्ण होईल असं विचारलं. मग तिघांचं वर्क लसावी पद्धतीनुसार आपल्याला कॅल्क्युलेट करू. मागच्या गणितामध्ये दोन्ही पद्धती आपण पाहिलेल्या आहेत. मग लसावी पद्धत घ्यायची असेल तर एक छेदामध्ये दहा, बारा आहे तर एक छेदात बारा, एक छेदात पंधरा, छेदांचा लसावी काढा. लसावी जर काढला तर लसावी येतो साठ. प्रत्येकाच्या छेदामध्ये साठ आणावे लागतात. तसं याला सहाने गुणायचं, तसं याला सहाने गुणावं लागेल, म्हणजेच सहा एक सहा अधिक याला जर पाचने गुणलं तर बारा पंचे साठ, याला जर चारने गुणलं तर पंधरा चूक साठ. वरची जर बेरीज केली तर सहा आणि पाच अकरा प्लस चार पंधरा, पंधरा छेदामध्ये साठ. यानंतर याला व्यस्त आपण करत असतो साठ छेदामध्ये पंधरा. दोघा दोघांचं कॉम्बिनेशन असल्यामुळे आलेल्या उत्तराला दोन आपण गुणणार. दोन जर गुणलं तर या ठिकाणी साठ गुणाकारामध्ये दोन एकशे वीस भागिले पंधरा, भाग जर तोडला तर पंधरा आठी वीसाशे. याचा अर्थ तिघां मिळून काम करण्यासाठी किती दिवस लागतील? आठ दिवस. गुणाकार पद्धत जर तुम्हाला करायची असेल तर त्या पद्धतीनुसार करता येतं. मागच्या टाईपमध्ये तीनही संख्यांचा आपण गुणाकार केला होता, तसा या ठिकाणी गुणाकार दहा गुणिले बारा गुणिले पंधरा, छेदामध्ये पहिला गुणाकारामध्ये दुसरा म्हणजेच दहा गुणिले बारा, दुसरा तिसरा बारा गुणिले पंधरा अधिक फर्स्ट अँड लास्ट दहा गुणिले पंधरा. दोघा दोघांचं कॉम्बिनेशन असल्यामुळं दोन या ठिकाणी आपल्याला जास्तीचं टाकावं लागेल. मग दोन गुणाकारामध्ये दहा गुणाकारात बारा गुणाकारात पंधरा ॲज it is, छेदामध्ये गुणाकार, यांचा गुणाकार एकशे वीस, यांचा गुणाकार पंधरा दुनी तीसशे शून्य, हातच्याले तीन, पंधरा एक पंधरा तीन अठरा, यांचा गुणाकार दीडशे. सगळ्यांची काय होईल बेरीज. मग बेरीज जर आपण केली तर शून्य, आठ आणि दोन दहा आणि पाच पंधराशे पाच, हातचाला एक, हे झाले आपले चार. म्हणजे टोटल खालचं कॅल्क्युलेशन आलं आपलं चारशे पन्नास. गुणाकार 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 त्यांची बेरीज किती आली चारशे पन्नास. आता कॅन्सलेशन, शून्य शून्य कटलं, पंधराने डायरेक्ट भाग जातो, पंधरा एक पंधरा, पंधरा त्रिक पंचेचाळीस, तीन एक तीन, तीन चूक बारा, चार गुणाकारामध्ये दोन, चार दोन्ही आठ. ही गुणाकार पद्धतीनुसार काढलेले आठ दिवस, हे लसावी पद्धतीनुसार काढलं आपलं आठ दिवस. पाच, ए व बी एक काम बारा दिवसात पूर्ण करतात, बी व सी पंधरा दिवसात पूर्ण करतात, सी व ए वीस दिवसामध्ये पूर्ण करतात, तर एकटा ए ते काम किती दिवसात पूर्ण करेल? आता एकट्या एचं काम आपल्याला विचारलेलं आहे, गुणाकार पद्धतीचा आपण वापर करू. याचा अर्थ पहिली संख्या गुणाकारामध्ये दुसरी संख्या गुणाकारामध्ये तिसरी संख्या.
<clears throat> दोघा दोघांचा कॉम्बिनेशन आहे म्हणून याला पुन्हा आपण दोन ने गुणणार, गुणाकारामध्ये दोन, छेदात पहिल्या दोनचा गुणाकार याचा अर्थ बारा गुणाकारात पंधरा, दुसऱ्या दोनचा गुणाकार याचा अर्थ पंधरा गुणिले वीस, फर्स्ट अँड लास्ट याचा अर्थ बारा गुणिले वीस. आता एकट्याचं काम जर विचारलं असेल तर आपल्याला कुठंतरी मायनस चिन्ह द्यावं लागतं. मग आता ते कशावरून द्यायचं, कसं लक्षात ठेवायचं? कोणाचं काम विचारलेलं आहे तुम्हाला? एचं काम विचारलेलं आहे. मग एचं काम ए कशा कशामध्ये आहे? यामध्ये ए अवेलेबल आहे, यामध्ये ए अवेलेबल आहे, यामध्ये ए नाही. मग ज्याच्यामध्ये ए नाही गुणाकारामध्ये त्याला मायनस चिन्ह द्यायचं. मग आता ए नाही म्हटल्यानंतर या ठिकाणी बारा आणि पंधरा, बारा आणि पंधरा, मग या ठिकाणी ए अवेलेबल आहे, बारा ए ची संबंधित आहे. पंधरा आणि वीस, पंधरा आणि वीस, वीसचा संबंध ए सोबत येतो. बारा आणि वीस, या ठिकाणी बारा आणि वीस <clears throat> या याला जर आपण मायनस चिन्ह देऊन टाकलं तर तुमचं कॅल्क्युलेशन सॉल्व्ह होऊन जातं. प्लस याला दिलं आपण दोन गुणाकारामध्ये बारा गुणाकारामध्ये पंधरा गुणाकारामध्ये वीस छेदात यांचा गुणाकार जर आपण केला तर पंधरा दोन्ही तीसशे शून्य हातचे आले तीन, पंधरा एक पंधरा प्लस तीन अठरा प्लस पंधरा दोन्ही तीस याचा अर्थ तीनशे मायनस बारा गुणिले वीस, बारा दोन्ही चोवीस. वरचा गुणाकार करण्याची आवश्यकता नाही, ॲज it is ठेवा. दोन गुणिले बारा गुणिले पंधरा गुणिले वीस छेदामध्ये या दोघांची करा बेरीज, तीन आणि एक चार झाले चारशे ऐंशी. चारशे ऐंशी मधून दोनशे चाळीस जर मायनस केलं तर झिरो चार दोन, खाली उरले आपले दोनशे चाळीस. मग आता कॅन्सलेशन करा फक्त, ते येईल फायनल आन्सर. झिरो झिरो आपलं कटलं, बारा एका बारा, बारा दोन्ही चोवीस, पुन्हा या ठिकाणी दोन दोन कॅन्सल, उरलं काय पंधरा गुणाकारात दोन, याचा अर्थ तीस. म्हणजेच एकट्या एला जर ते काम पूर्ण करायचं असेल तर तीस दिवस लागतील. हा ए एक काम पंचवीस दिवसात पूर्ण करतो, तेच काम बी वीस दिवसामध्ये पूर्ण करतो. दोघां मिळून पाच दिवस काम केल्यानंतर ए काम सोडून निघून गेला तर उर्वरित काम करण्यासाठी बी ला किती दिवस लागतील? <clears throat> दोघांनी पाच दिवस कंबाईनमध्ये काम केलेलं आहे. मग आता एला काम करण्यासाठी पंचवीस दिवस, त्याचं एका दिवसाचं काम आपण घेऊ एक छेदामध्ये पंचवीस. <clears throat> बीला वीस दिवस, त्याचं एका दिवसाचं काम आपण घेऊ एक छेदामध्ये वीस. दोघांची बेरीज याचा अर्थ दोघांचं एका दिवसाचं काम झालं. त्यानंतर पाच दिवस काम केलेलं आहे म्हणून याला आपण पाच न गुणणार, दोघां मिळून झालं पाच दिवस काम, पाच गुणाकारामध्ये अशा प्रकारची संख्या. उर्वरित काम विचारलेलं आहे याचा अर्थ या पूर्ण पाच दिवसाच्या कामाला एक मधून काय करू आपण, वजा करून टाकू. हे झालं तुमचं उर्वरित काम.
आणि याला ज्याला काम करायचं त्याच्या दिवसाने गुणायचं. उर्वरित काम करण्यासाठी बीला किती दिवस लागतील, तर बीला किती दिवस लागणार आहे, वीस दिवस, म्हणून बीचे दिवस घेतले आपण वीस. काय काय केलं पुन्हा एकदा पहा. एचं एका दिवसाचं काम एक छेदात पंचवीस, बीचं काम एक छेदामध्ये वीस. दोघांची जर आपण बेरीज केली तर दोघांचं एका दिवसाचं काम, त्याला पाच न का गुणलं, कारण दोघांनी पाच दिवस काम केलेलं आहे. एक मधून का वजा केलं, कारण तुम्हाला म्हटलं उर्वरित काम, काम कोणतं आहे माहीत नाही म्हणून आपण एक काम असं म्हटलेलं आहे. एक मधून पाच दिवसाचं काम वजा केलं, हे झालं पूर्ण वजाबाकी म्हणजे उर्वरित काम. कोणाला करायचं, बीला. बीचे दिवस किती आहेत, वीस. मग त्याचं कॅल्क्युलेशन, एक वजा पाच ॲज it is कंसामध्ये, एक तर तिरपा गुणाकार करा किंवा लसावी काढा. पंचवीस आणि वीसचा जर आपण लसावी काढला तर दोघांनी भाग जाणारी संख्या, याचा अर्थ शंभर. प्रत्येकाच्या छेदामध्ये शंभर आणावे लागतात. पंचवीसला जर चारने गुणलं तर शंभर येतात, मग यालाही चारने गुणा वर, चार एक चार. वीसला पाच न गुणावं लागल, वर पण पाच न गुणा, पाच एक पाच. ही मोठी ब्रॅकेट कंप्लीट, गुणाकारामध्ये वीस. पाच ने इकडे भाग तोडता येतं, पाच एक पाच, इथं जर भाग तोडला तर वीस. वन मायनस पाच आणि चार नऊ छेदात वीस, ब्रॅकेटच्या बाहेर वीस. पुन्हा यांचं कॅल्क्युलेशन, वीस एक वीस वजा नऊ, याचा अर्थ अकरा छेदामध्ये वीस गुणाकारामध्ये वीस, वीस वीस कटले, फायनल आन्सर आलं आपलं अकरा. याचा अर्थ उर्वरित काम करण्यासाठी बीला किती दिवस लागतील तर अकरा दिवस लागतील. सात, ए एक काम ऐंशी दिवसात पूर्ण करतो, परंतु दहा दिवस काम केल्यानंतर ए निघून गेला व उर्वरित काम बी ने पस्तीस दिवसात पूर्ण केले, तर एकटा बी ते काम किती दिवसात पूर्ण करेल असं आपल्याला विचारलेलं आहे. ह्या ज्या किमती आहे, एचं काम त्याला आपण एक्स म्हटलं, दहा दिवस काम केलं त्याला आपण म्हटलं वाय, आणि पस्तीस दिवसात बी ने जे काही काम केलं त्याला आपण म्हटलेलं आहे झेड. मग आता कॅल्क्युलेशन याकरता शॉर्ट मेथड तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. दिवस बरोबर एक्स झेड छेदामध्ये एक्स मायनस वाय, एक्सची किंमत ऐंशी गुणाकारामध्ये झेड पस्तीस छेदामध्ये एक्स मायनस वाय, एक्सची किंमत ऐंशी वजा वायची किंमत दहा बरोबर. या ठिकाणी जर आपण कॅल्क्युलेट केलं तर ऐंशी गुणाकारामध्ये पस्तीस छेदात यांची वजाबाकी आली आपली सत्तर, शून्य शून्य कटलं, सात एक सात, सात पाच पस्तीस, आठ गुणिले पाच, आठ पंच चाळीस. याचा अर्थ एकट्या बीने जर ते काम पूर्ण केलं असतं तर त्याला चाळीस दिवस लागले असते.
ए एक काम दहा दिवसात व बी तेच काम पंधरा दिवसात पूर्ण करतो. दोघांनी काम सुरू केल्यानंतर काम पूर्ण होण्याच्या पाच दिवस आधी काम पूर्ण होण्याच्या पाच दिवस आधी ए काम सोडून निघून गेला तर उर्वरित काम एकटा बी किती दिवसात पूर्ण करेल? आता ए ला दहा दिवस आपण म्हटलेले आहेत, बी ला पंधरा दिवस आपण म्हटलेले आहेत. दोघांनी काम सुरू केल्यानंतर काम पूर्ण होण्याच्या पाच दिवस आधी ए गेलेला आहे. मग आता एक्स एचं घेतलाय आपण दहा दिवस, वाय बी करता आपण घेतलेलं आहे पंधरा आणि पाच दिवस आधी त्याला म्हटलेलं आहे झेड. याचं हे सूत्र तुम्हाला पाठ करून ठेवायचं आहे, दिवस बरोबर X plus Z upon X plus Y into Y. किमती भरा आणि डायरेक्ट आन्सर तुम्हाला या ठिकाणी भेटून जातं. एक्स याचा अर्थ एचं काम किती दिवस आधी गेला, पाच दिवस, छेदामध्ये एक्स प्लस वाय दोघांच्या दिवसांची बेरीज दहा अधिक पंधरा, गुणाकारामध्ये वाय, बी ला काम पूर्ण करायचं आहे म्हणून वाय आलेला आहे या ठिकाणी पंधरा. कॅल्क्युलेट जर आपण इथे केलं तर वरची बेरीज दहा प्लस पाच पंधरा, छेदामध्ये पंचवीस गुणाकारामध्ये पंधरा. भाग जर आपण तोडला तर पाच पाच पंचवीस, पाच त्रिक पंधरा, पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा, खाली काहीच राहिलेलं नाही. वरचा गुणाकार करा नुसता, तीन त्रिक नऊ. याचा अर्थ उर्वरित काम करण्यासाठी बी ला किती दिवस लागतील तर नऊ दिवस लागतील. नऊ. एक माणूस किंवा दोन मुलं एक काम वीस दिवसात पूर्ण करतात तर चार माणसे व सात मुलं ते काम किती दिवसात पूर्ण करतील? या ठिकाणी एकदा शब्द किंवा आलेला आहे, एकदा शब्द व आलेला आहे. याला जर पद्धतीनुसार आपण सॉल्व्ह केलं तर भरपूर मोठा वेळ या ठिकाणी खर्च होईल. शॉर्ट मेथडचा आपण वापर करू. काय काय आलं याच्यात? माणूस, मुलं आणि दिवस. मग या ठिकाणी माणसे, त्यानंतर मुलं, त्यानंतर दिवस. एक माणूस, दोन मुलं आणि दिवस किती घेतले आपण? वीस. त्यानंतर चार माणसे आणि सात मुलं, दिवस किती आहेत? एक्स. वरच्या तीन संख्यांचा गुणाकार करून घ्या. याचा अर्थ एक गुणाकारामध्ये दोन गुणाकारामध्ये वीस, छेदामध्ये तिरप्या गुणाकाराची बेरीज. तिरपा गुणाकार सात एक सात, चार दोन्ही आठ, बरोबर एक गुणिले दोन गुणिले वीस छेदामध्ये पंधरा. भाग जर आपण तोडला तर पाच त्रिक पंधरा, पाच चूक वीस, चार दोन्ही आठ, छेदात तीन. तीन न जर आठला भागला तर पूर्ण भाग जात नाही, पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये येईल. तीन दोन्ही सहा, खाली उरले दोन, ते गेले वर, खालचा तीन खालीच. याचा अर्थ दोन पूर्णांक दोन छेदात तीन.
काही माणसे एक काम सत्तर दिवसात पूर्ण करतात. जर दोन माणसे कमी झाली तर काम संपण्यासाठी दहा दिवस जास्त लागतात. तर सुरुवातीला किती माणसे कामावर होती? जेवढ्या तीन संख्या आहेत त्याला आपण एक्स वाय झेड असं नाव दिलं. कमी झालेली माणसे त्याला म्हटलं आपण एक्स. एकूण दिवस तुम्हाला दिलं सत्तर आणि जास्तीचे लागणारे दिवस ते घेतले आहेत आपण दहा. याचं शॉर्ट सूत्र तुम्हाला पाठ करून ठेवायचं आहे या टाईपसाठी. सुरुवातीची माणसे बरोबर एक्स इंटू ब्रॅकेटमध्ये Y plus Z upon Z. किमती भरा नुसत्या. एक्सची किंमत दोन, कंसामध्ये वाय प्लस झेड सत्तर अधिक दहा, छेदामध्ये झेड, झेडची किंमत पुन्हा दहा. कॅल्क्युलेट जर आपण केलं तर दोन गुणाकारामध्ये ऐंशी छेदामध्ये दहा, शून्य शून्य कट, आठ दोन्ही सोळा. याचा अर्थ सुरुवातीला किती माणसे कामावर होती तर सुरुवातीला सोळा माणसं त्या ठिकाणी कामावर होती. अकरा, ए हा बीच्या दुप्पट वेगाने काम करतो. दोघांना एक काम करण्यासाठी अठरा दिवस लागतात, तर एकटा ए ते काम किती दिवसात पूर्ण करेल? मग आता पट म्हटलेला आहे त्याला आपण तात्पुरतं एन म्हटलेला आहे बरोबर दोन, दिवस एम त्याला आपण म्हटलेला आहे अठरा. शॉर्ट सूत्र या गणिताकरता लक्षात ठेवायचं आहे, एन प्लस वन इंटू ब्रॅकेटच्या बाहेर एम आणि छेदामध्ये एन. नुसत्या किमती भरा आणि आन्सर घेऊन घ्या. एन ची किंमत दोन आहे तर दोन अधिक एक, छेदामध्ये एन that is दोन, एम गुणाकारामध्ये आहे गुणाकारामध्ये अठरा. कॅल्क्युलेट जर केलं तर बे एक बे आणि बे नम अठरा, दोन आणि एक तीन, तीन गुणाकारामध्ये नऊ, नऊ त्रिक सत्तावीस. याचा अर्थ एकटा ए ते काम किती दिवसात पूर्ण करेल? सत्तावीस दिवसामध्ये. बारा, वीस मजूर आठ तास काम करून एक काम पंधरा दिवसात संपवतात, तर तेच काम पंधरा मजूर रोज पाच तास काम करून किती दिवसामध्ये संपवतील? आता याकरता एक सूत्र तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, एम टी डी डब्ल्यू छेदामध्ये M one T one D one W one. या प्रकारचे दोन तीन प्रॉब्लेम्स आहेत. सगळ्याच गणिताला लागणारा सूत्र जर तुम्हाला घ्यायचं असेल तर थोडासा इथं बदल करतो, ते लक्षात घ्या. एम टी डी डब्ल्यूच्या ऐवजी डब्ल्यू वन आणि डब्ल्यू वनच्या ऐवजी डब्ल्यू, तर हे जनरल सूत्र एक तयार झालेलं आहे. या प्रकारच्या सर्व गणितांना हे लागू पडतं. एम म्हणजे काय? माणसं. टी म्हणजे काय? तास, टाइम, दिवस, टाइम. आणि डी म्हणजे काय? दिवस. डब्ल्यू म्हणजे काय? काम. काम याचा अर्थ वीस टेबल तयार करा, वीस विटा तयार करा, जे काही तुम्हाला काम दिलेलं असेल ते. पुन्हा M one T one D one आणि डब्ल्यू, तर दुसऱ्या कंडिशन मधले माणसे, तास, दिवस अशा प्रकारे या ठिकाणी घेतलाय. तर प्रॉब्लेम वाचायचा आणि यामध्ये किमती भरायच्या. वीस मजूर ही पहिली कंडिशन आहे, याचा अर्थ एम बरोबर वीस.
आठ तास टाइम आहे तुम्हाला दिलेला, आठ तास, पंधरा दिवस, याचा अर्थ डी तुम्हाला पंधरा आहे, डब्ल्यू तुम्हाला दिलेलं नाही, घेण्याची आवश्यकता नाही, जेवढं दिलं तेवढंच घ्या. त्यानंतर दुसऱ्या कंडिशनमध्ये तर नंतर दुसरी कंडिशन सुरू होतं, तेच काम पंधरा मजूर, याला आता एम वन आपण म्हणणार, रोज पाच तास, याला टी वन असं म्हणणार. किती दिवसात संपवतील तर डी वन तुम्हाला कॅल्क्युलेट करायचं आहे. ह्या तीन किमती आहेत, ह्या दोन किमती आहेत, एक किंमत कॅल्क्युलेट करायचं आहे. यामधल्या किमती या सूत्रामध्ये भरायच्या. पहिल्यांदा एम याचा अर्थ वीस, गुणाकारामध्ये टी आठ, त्यानंतर डी पंधरा, छेदात एम वन म्हणजेच पंधरा, टी वन म्हणजेच पाच. बाकीच्या दिलेलं नाही, त्यांना पाहण्याची आवश्यकता नाही. कॅल्क्युलेट जर केलं तर पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा, तीन एक तीन, तीन पाची पंधरा, पाच एक पाच, पाच चूक वीस, आठ गुणाकारामध्ये चार, आठ चूक बत्तीस. याचा अर्थ किती दिवसामध्ये संपवतील तर बत्तीस दिवसामध्ये ते काम संपेल. तेरा, एका किल्ल्यावर सहाशे सैनिक असून त्यांना किल्ल्यावरील अन्न एक्केचाळीस दिवस पुरते. सदोतीस दिवसानंतर तीनशे साठ सैनिक निघून गेलेत, तर उर्वरित अन्न किल्ल्यावरील लोकांना किंवा सैनिकांना किती दिवस पुरेल असं आपल्याला विचारलेलं आहे. या सूत्रानुसार जायचं आहे, सूत्र तुम्हाला पाठ करून ठेवायचं आहे. उर्वरित दिवस, आता उर्वरित दिवस याचा अर्थ एक्केचाळीस दिवस अन्न पुरते, सदोतीस दिवसांनी काही सैनिक म्हणजे तीनशे साठ सैनिक निघून गेले. उर्वरित दिवस काढण्याकरता एकूण दिवसामधून झालेले दिवस मायनस करा, याचा अर्थ एक्केचाळीस वजा सदोतीस. किल्ल्यावरील एकूण सैनिक सुरुवातीला किती होते सहाशे, म्हणून गुणाकारामध्ये सहाशे, छेदात उर्वरित सैनिक, उर्वरित सैनिक सहाशे सैनिक होते, तीनशे साठ निघून गेले, याचा अर्थ सहाशे वजा तीनशे साठ. तर कॅल्क्युलेशन, दोघांची वजाबाकी चार, गुणाकारामध्ये सहाशे ॲज it is, छेदामध्ये पुन्हा दोघांची वजाबाकी दोनशे चाळीस, शून्य शून्य कट करा, चार एक चार, चार सक चोवीस, सहा एक सहा, सहा दहा साठ. याचा अर्थ किती दिवस या ठिकाणी अन्न पुरेल तर दहा दिवस अन्न पुरेल. एक चौदा, एका किल्ल्यावर आठशे पन्नास सैनिकांना सव्वीस दिवस अन्न पुरते. सहा दिवसानंतर एकशे पन्नास सैनिक किल्ल्यावर जास्तीचे आलेत, तर अन्न किती दिवस पुरेल? मग दिवस बरोबर दिवसांमधील फरक गुणाकारामध्ये सुरुवातीचे सैनिक भागिले एकूण सैनिक, या सूत्राचा विचार तुम्हाला करायचा आहे, पाठ करून ठेवायचा आहे. दिवसांमधील फरक सव्वीस दिवस आहे तर सव्वीस घ्या, नंतरचे सहा दिवस आहे तर वजा या ठिकाणी सहा, गुणाकारामध्ये सुरुवातीचे सैनिक सुरुवातीला आपल्याकडे आठशे पन्नास सैनिक होते, मग आठशे पन्नास छेदामध्ये एकूण सैनिक, याचा अर्थ आठशे पन्नास आधीचे जास्तीचे आलेले दीडशे, दोघांची बेरीज होईल. आता फायनल कॅल्क्युलेशन वजाबाकी जर केली तर वीस गुणाकारामध्ये आठशे पन्नास आणि छेदामध्ये बेरीज जर केली तर एक हजार. कॅल्क्युलेट करा, शून्य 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 कटलं, बे एक बे आणि बे पंच दहा, पाच न जर भागलं तर पाच एक पाच, या ठिकाणी पाच एक पाच, <clears throat> पाच सात पस्तीस. याचा अर्थ किती दिवस अन्न पुरेल तर सतरा दिवस अन्न पुरेल. नंबर पंधरा, एका किल्ल्यावर काही सैनिकांना, काही आपण शब्द वापरलेला आहे, पन्नास दिवस अन्न पुरते. <clears throat> दहा दिवसानंतर पाचशे सैनिक जास्तीचे आलेत तर उर्वरित अन्न पस्तीस दिवस पुरेल, तर सुरुवातीला सै-, किल्ल्यावर किती सैनिक होते? टाईप नंबर चौदा मध्ये आपण याच प्रकारचं गणित पाहिलेलं आहे, त्यामध्ये या सूत्राचा आपण वापर केला होता, म्हणून ॲज it is जसं तसं आपण लिहिलं. त्यामध्ये किती दिवस पुरेल असं विचारलं होतं, या ठिकाणी दिवस तुम्हाला दिलेले आहेत, सुरुवातीचे सैनिक विचारलेत, त्या गणितामध्ये दिलेले होते. आता काही सैनिक म्हटलं तर आपण म्हणणार एक्स. नवीन सैनिक किती आले आपल्याकडं? पाचशे आले, मग पाचशे घ्या. एकूण सुरुवातीचे एक्स अधिक पाचशे, याचा अर्थ एकूण झाले तुमचे एक्स अधिक पाचशे. सैनिकांना किती दिवस अन्न पुरला नंतर? पस्तीस दिवस, तर या ठिकाणी पस्तीस. ह्या किमती फक्त आपल्याला यामध्ये भरायच्या आहेत. <clears throat> उर्वरित दिवसाकरता या ठिकाणी आपण पस्तीस टाकून देऊ, बरोबर. दिवसातील फरक या ठिकाणी पन्नास दिवस अन्न पुरत होतं आणि दहा दिवसानंतर पाचशे सैनिक आले, याचा अर्थ या ठिकाणी घ्यावं लागेल पन्नास वजा दहा दिवसातील फरक. गुणाकारामध्ये सुरुवातीचे सैनिक आपण घेतलंय मनाने तात्पुरते एक्स, मग घ्या एक्स. एकूण सैनिक ते पण आपण काढलेलं आहे, एकूण किती झाले आपल्याकडं? एक्स अधिक पाचशे, मग या ठिकाणी एक्स अधिक पाचशे. आता कॅल्क्युलेशन करायचं आहे नुसतं, पन्नास वजा दहा इथल्या इथंच कॅल्क्युलेट करून टाकू, चाळीस. खाली या पस्तीसच्या काही नाही म्हणजे आपण एक लिहू, चाळीस गुणाकारामध्ये एक्स, याचा अर्थ चाळीस एक्स. पस्तीस न जर इकडे गुणलं तर पस्तीस गुणिले एक्स, पस्तीस एक्स अधिक पाचशे न जर इकडे गुणलं असेल तर पाच पाच पंचवीसशे पाच, हातचे आले दोन, पाच त्रिक पंधरा प्लस दोन किती झाले आपले सतरा, वरचे दोन शून्य, सतरा हजार पाचशे. एक्स एक्स एका बाजूला घ्या, याचा अर्थ चाळीस एक्स, पस्तीसला जर इकडं आणलं तर वजा पस्तीस एक्स बरोबर काय, तर बरोबर या ठिकाणी सतरा हजार पाचशे. पुन्हा वजाबाकी करा, पाच एक्स बरोबर सतरा हजार पाचशे. तुम्हाला एक्स पाहिजे, पाच जाईल या ठिकाणी भागाकारामध्ये, पाच न आता भागा फक्त, पाच न जर भागलं तर पाच एक पाच, इथं जर भागलं तर पाच त्रिक पंधरा, दोन उरले, पाच पाच पंचवीस शून्य शून्य. याचा अर्थ किल्ल्यावर सुरुवातीला किती सैनिक होते तर तीन हजार पाचशे सैनिक सुरुवातीला किल्ल्यावर हजर होते.